घरगुती वादातून एकाचा निर्घृणपणे खून करण्यात आल्याची घटना पातूर तालुक्यातील ग्राम अंबाशी येथे घडल्याने परिसरात खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार पातूर तालुक्यातील ग्राम अंबाशी येथे आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी घरगुती वादाचे हाणामारीत रूपांतर होऊन एकाचा खून झाला आहे. घटनेबाबत सविस्तर वृत्त असे की अंबाशी येथील रहिवासी असलेल्या छाया हिवराडे हिचा विवाह अकोला तालुक्यातील कानशिवणी येथील रहिवासी असलेल्या नागेश पायरुजी गोपनारायण वय अंदाजे चाळीस वर्ष यांच्याशी झाला असून सध्या स्थितीत तो पातूर तालुक्यातील असोला फाटा येथे राहत असून पत्नीचे माहेर असलेल्या अंबाशी येथील घरी आला असता नागेश व त्याच्या सासूरवाडीतील मंडळींमध्ये घरगुती वाद झाले. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले असता नागेश पायरुजी गोपनारायण याचा काठ्या, चाकू व कुऱ्हाडीचे वार करून खून करण्यात आला. दरम्यान पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोपेवाळ, चांदणी पोलीस स्टेशनचे ठाणेदार Ravindra Lande, police head constable Tarasingh Rathod, Vasant Rathod, Wasimuddin Shaikh, Shankar Borkar, Anita, Wasim Shaikh, Anil Thackeray, Akram Pathan यांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनाकरिता सर्वोपचार रुग्णालयात अकोला येथे पाठविला असून पुढील तपास पातूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार हनुमंत डोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पातूर पोलीस करीत आहे.